तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
अवघ्या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया.
पण यावर उपाय तरी काय?
उपाय उपाय आहे की मतदान साक्षरता.
हे आणि काय असतं?
चला तर बघूया. नमस्कार मंडळी, विद्या मंदिर पडळी, तालुका राधानगरी आपल्या समोर सादर करीत आहोत एक मराठी पथनाट्य.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
विजय असो, विजय असो,
बंडोपंत साहेबांचा विजय असो.
विजय असो, विजय असो,
बंडोपंत साहेबांचा विजय असो.
पण हे कोण?
हे बंडेराव खटावकर साहेब निवडणुकीला उभे राहिले. मग काय झोपले होते की काय?
ए, असं नाही बोलायचं.
म्हणजे तसं नव्ह, यांनी जनतेसाठी काय काय केलं?
तुमच्या गावात रस्ता कोणामुळे झाला?
साहेबांमुळे.
गावात नळाला पाणी कुणामुळे आलं?
साहेबांमुळे.
दुष्काळ कोणामुळे पडला?
साहेबांमुळे.
दुष्काळ का माझ्या
हो, अधिकार ते आणि काय असतं?
या भारत देशातील प्रत्येक नागरिकाने मतदान करणे गरजेचे आहे. तर ऐका मंडळी, वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीमध्ये नाव नोंदवायला विसरू नका. अठरा वर्षाचे वय केले पार,
मिळाला आम्हा मतदानाचा अधिकार.
अठरा वर्षाचे वय केले पार.
मिळाला आम्हा मतदानाचा अधिकार.
मतदार राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू,
मतदार राजा जाग तू.
शहाण्यासारखा वाग तू.
ए ताई माई अक्का, विचार करा पक्का, फणसावरती मारा शिक्का.
आणि फणस जर कुचका निघाला तर?
आता शिक्का नाही मारायचा, आता वोटिंग मशीन वरती बटन दाबायचं.
मग काय करायचं? छे छे छे, ते मतदान आणि ते वोटिंग मशीन यावर तर माझा विश्वासच नाही. अगं बाई, झालं तरी काय? का नाही तुझा विश्वास वोटिंग मशीनवर?
अहो, त्या मशीनवर बटन दाबतोय, मत मात्र दुसऱ्याच व्यक्तीला मिळतंय.
हा, हे म्हणजे असं झालं, झाड लावलं बदामाचं आणि त्यावर आलं काजू.
हो ना राजू, बरोबर बोलतो तू. हो राजू, बाबूराव कसं बाबा. अरे हे असं कसं होईल? मतदान केंद्रात तुम्ही कोणाला मत देता हे दिसण्यासाठी एक मशीन असतं. बरोबर आहे. तर ऐका म्हणजे आपलं मत आपण कोणाला दिलंय याची खात्री करण्यासाठी निवडणूक आयोगाने व्ही पॅट मशीन बसवले. त्यामध्ये आपण काही सेकंदात पाहू शकतो की आपले मत आपण कोणाला देत होते.
नाही, फरक पडतो. देशाचा नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे ते.
आणि हो, आम्ही आमचं अमूल्य मत वाया घालवणार नाही, कारण त्यावरच आपल्या देशाचं भवितव्य ठरतं आणि आपलं सुद्धा.
प्रत्येक नागरिकाला मतदान करणे गरजेचे आहे.
बरं का मंडळी, आजपर्यंत तुम्ही तुमचं अमूल्य मत वाया घालवलं, त्यामुळे तुम्हाला योग्य नेता निवडता आला नाही. कारण
आपले मत मोलाचे,
घडवी भविष्य देशाचे.
आपले मत मोलाचे,
घडवी भविष्य देशाचे.
अधिकार ते मतदानाचा.
ये पुढे ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे ये पुढे मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.